Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी एक युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे, ओल्या बोंबलाची भजी. खूप मस्त क्रिस्पी आणि टेस्टी आहेत. इथे बघा किती मस्त क्रंची झालेत, खूप छान बोंबील पण छान मस्त त्याच्यात झालेलं आहे, छान शिजला गेलेला आहे. मस्त सॉस लावायचं आणि खाऊन घ्यायचं आहे. तर चला बघूयात आपण कसं बनवायचं पुढे. इथे मी कांदा घेतलेला आहे, कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, ती सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. इथे बोंबील आहेत, पाच छोटे छोटे बोंबील होते, खूप मोठे नाही आहेत, छोटे होते, ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे, त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. इथे मी असे घेते. इथे काय करायचे आपल्याला याचे छोटे छोटे असे पीसेसमध्ये कट करायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व बोंबील कट करून घेते. इथे सर्व मी बोंबील कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. इथे ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बोंबील कट केलेले, कोथिंबीर आणि कांदा सर्व एकत्र करून घ्यायचे. त्याचबरोबर काही मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. मीठ घेतलेले, हळद, अर्धा चमचा मसाला आणि गोडा मसाला, हे सर्व आपल्याला एकत्र करून टाकून घ्यायचे. इथे मसाले आणि कांदा आपण असं फोडून घ्यायचे, व्यवस्थित सुट्टा करून घ्यायचा आहे. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. याच्यामध्ये बेसन घेऊयात आणि थोडं तांदळाचं पीठ घ्यायचे. तांदळाच्या पिठाने त्याला क्रंचीपणा छान येतं, त्याच्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे, पाणी जास्त टाकायचं नाही आहे. बोंबील ओले असतात, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्याच्यामुळे जेवढं शक्य आपण तेवढं त्याच्यातच भिजवून घ्यायचे. जर आपल्याला लागलंच तर थोडं एक दोन थेंब पाण्याचा वापर करायचा आहे, पण मला इथे पाणी लागणार नाही आहे. मी थोडंसं असं ते दाबून दाबून मळून घेणार आहे. आणि काय होणार आहे, त्याला पाणी सुटणार आहे. इथे बघा असं मळून मळून घेतलेलं आहे, त्याने एकत्र छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण तेल गरम करत ठेवूया. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला असे छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत.
आपण भजी कशी सोडतो त्याचप्रमाणे आपल्याला छोटे छोटे सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा खूप छान अशी क्रिस्पी भजी फ्राय झालेली आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप क्रिस्पी आणि मस्त अशी bombil bhaji आपली तयार झालेली आहेत. बघू शकता किती मस्त क्रंचीपणा आलेला आहे त्याला. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.